अकोला जिल्ह्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत विविध ठिकाणी हातभट्टी दारू विरुद्ध विशेष पोलीस पथकाची दबंग कारवाई. अकोला अकोला जिल्ह्यातील ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यातील विविध ठिकाणांवर गावठी दारू व देशी दारू या अवैध धंदे करणाऱ्या फाईल येथील आरोपी सन्नो सुशील चौराशी, वय बत्तीस, लेडीज फाईल परदेशीपुरा गावठी दारू साहित्य गळ कळ गळताना चारशे लिटर मोहाचा सलवा किंमत चाळीस हजार रुपये, प्लास्टिक ड्रम तीन हजार पाचशे, शंभर लिटर गावठी दारू वीस हजार वीस हजार रुपये, एकूण मुद्देमाल त्रेसष्ट हजार सातशे आरोपीकडून जप्त करण्यात आला. चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत आलेगाव येथे गावठी हातभट्टी दारू सत्तेचाळीस लोखंडी पिंप्यामध्ये साडेसातशे लिटर मोहाचा सडवा सत्तर हजार पाचशे, आरोपी देविदास सुखदेव तेलगोटे मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला. एकूण मुद्देमाल ऐंशी हजार पाचशे मुद्देमाल जप्त करण्यात आला. धारगड यात्रा बंदोबस्त जवळ असताना ग्रामीण पोलीस स्टेशन भागात अवैध दारूचे प्रमाण वाढत असल्याचे गुप्त माहिती माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाले. त्या अनुषंगाने बोर्डी येथील श्याम अर्जुन लटकुटे यांच्याकडून आठ हजार रुपये देशी दारू एकूण दोनशे बारा किंमत आठ हजार चारशे रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जनतेला आवाहन केले, जिल्ह्यात अवैध धंद्याची माहिती द्या किंवा प्रत्यक्ष माझ्या कार्यालयात येऊन मला भेटा. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यापुढेही ग्रामीण भागातील अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली विष्णू बोडके, गोपाल जाधव, गोपाल ढाले यांच्या पथकाने अकोला जिल्हा ग्रामीण भागात कारवाईचा सपाटा लावला. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.